कोकिळा पक्षाचे गाणे. कोकिळा ग बाई मला आवडते फार, झाड बदामाचे बस त्याच्यावर. कोकिळा ग बाई तू हट्टी ग फार, महादेवाच्या झटातुनी पाण्याची धार. कोकिळा ग बाई फिरू नको जंगलात, ये ना ग माझ्या बाई अंगणात. कोकिळा ग बाई मला आवडते फार, झाड बदामाचे बस त्याच्यावर. कोकिळा ग बाई फिरू नको ग उघडी, तुझ्यासाठी घेतली पिवळी लुगडी. कोकिळा ग बाई फिरू नको राणीवणी, ये ग माझ्या अंगणी करेल चारा पाणी. कोकिळा ग बाई मला आवडते फार, झाड बदामाचे बस त्याच्यावर. कोकिळा ग बाई पावसात ग भिजली, ये ग माझ्या अंगणी देईल छतरी. कोकिळाचा उपास बाई एक महिन्याचा, ये ग माझ्या घरी फराळ काजू बदामाचा. सासरी जाण्याची तुझी तयारी मोठी, नारळ सुपारी कुंकुवाची डबी. कोकिळा ग बाई ये ग माझ्या घरी, पाच सुवासणी बाई तुझ्यासाठी. कोकिळा ग बाई मला आवडते फार, झाड बदामाचे बस त्याच्यावर. कोकिळा ग बाई तू कधी ग येशील, शिवशंकराला तू कधी भेटशील. कोकिळा ग बाई पुन्हा जन्म घे ग, महादेवासाठी पार्वती होऊन, पार्वती होऊन ये ग महादेवासाठी. कधी भेटशील ग महादेवासाठी. कोकिळा ग बाई तू कधी ग येशील, शिवशंकराला कधी भेटशील. शिवशंकराला तू कधी भेटशील. माझ्या कवितेला कायम करा, सेव्ह करा, लाईक करा.